नाशिक महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक नऊ मधील भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांच्या प्रचारार्थ सातमाऊली चौकातून भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सातमाऊली चौकातील सप्तशृंगी देवी मंदिरात चारही उमेदवारांनी आई भगवतीचा आशीर्वाद घेऊन आपल्या प्रचाराला सुरुवात केली. भारती रवींद्र धिवरे, दिनकर धर्माजी पाटील, संगीता बाळासाहेब घोटेकर, अमोल दिनकर पाटील यांच्या प्रचारात रॅलीला नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. सातमाऊली चौकातून या रॅलीला सुरुवात झाली. यावेळी उमेदवारांनी जोरदार घोषणाबाजी केली. प्रभाग क्रमांक नऊचे भाजपचे उमेदवार दिनकर अण्णा पाटील तसेच अमोल दिनकर पाटील यांनी यावेळी प्रभागातील नागरिकांना विकासासाठी मतदान करण्याचं आवाहन केलं.
असं आहे, प्रभाग क्रमांक नऊ आम्ही भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार भारतीताई धिवरे, दिनकर पाटील, संगीताताई घोटेकर, अमोल पाटील. आता ही रॅली आम्ही इथून निघून ही समाप्ती विदा सावरकर हॉस्पिटल जवळ होणार आहे. पण तुम्ही आम्हा एवढा असा उत्सव बघितला, हे काही आर्थिक घेऊ देवाण घेऊन करून आलेले माझे बंधू भगिनी यांचं आमच्या कुटुंबावर खूप प्रेम आहे. त्यांना जाणीव एकोणीसशे पंच्याहत्तर पासून आम्ही काम करतो या भागामध्ये आणि सर्व जाती धर्माला बरोबर काम करू करतो, म्हणूनच एवढी माझी माता भगिनी. मी कधी जातीवाद दुजाभाव कोणावर, आता तुम्ही बघितलं विरोधक आम्हाला एवढ्या शिवीगाळ करतात, खालच्या पातळीची शिवीगाळ करतात, त्यांचं काही काम नसताना सुद्धा ते आम्हाला आम्हाला शिव्या द्यायच्या नाही. आम्हाला या भागाचा विकास करायचा आहे, नाशिक शहराचा विकास करायचा आहे. इथली गुंडागर्दी नाशिक शहराची माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपण बघितली, सगळी मिटवलेले गुन्हेगार आज जेलला आहेत. आपल्याला इथं कोणत्या प्रकारची आमचा नंबर एक तर भारतीय जनता पार्टीला जो विषय आहे विकास करणार आहे, या ठिकाणची गुन्हेगारी थांबणार आहे आणि सगळ्या जाती धर्माला न्याय मिळणार आहे. खास करून लाडक्या बहिणींचं खूप कल्याण होणार आहे. देवाभावानी त्यांना पंधराशे रुपये दर महिन्याला देतात आणि आज अख्ख्या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणी खुश आहे. म्हणजे सगळ्यांच्या कल्याणासाठी भारतीय जनता पार्टी खास करून देवेंद्र फडणवीस साहेब, गिरीश भाऊ महाजन या मतदारसंघाच्या आमदार माझी बहीण आहे ती सीमाताई हिरे, हे सगळे खूप खुश होऊन आम्हाला उमेदवारी दिली आणि त्यांना जाणीव आहे की इथं या यांचं हे परिवार आहे, कुटुंब आहे आणि ही माणसं कोणाचं ऐकत नाही या प्रभागातली. हे दिनकर पाटील, अमोल पाटील, लता पाटील यांच्याच मागे उभे राहतात आणि त्या जाणीवमुळेच आम्हाला चारींना उमेदवारी दिली. आणि मी विनंती कमळाचं बटन दाबून विजयी करा आणि आम्हाला खात्री आहे सर्वात जास्त मताने आम्ही निवडून येऊ. आणि आपलं सुद्धा सगळ्या पत्रकार बंधूंचं आम्हाला खूप सहकार्य असतं, अधिकाऱ्यांचं सहकार्य असतं, सगळ्या जनतेचं सहकार्य असतं. त्यांना धन्यवाद. जय श्रीराम.
काय वाटतं दिनकर पाटील, त्यांच्याशिवाय आहेत कोण?
आम्ही अण्णाला पस्तीस वर्ष झालं मतदान अण्णालाच करतो. अण्णा सगळ्याचं सहकार्य करतात.
Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.